नमस्कार मंडळी, तुम्ही ही गर्दी पाहून थक्क झाला असाल. ही नुसती गर्दी नाही, फक्त संख्या नाही, तर ती आपल्या समाजाची ताकद आहे आणि ती एकजूट दाखवते. आपल्या या हक्काच्या लढाईसाठी गावागावातून, शहराशहरातून ट्रॅक्टर, जीप, ज्या मिळेल त्या साधनाने लोक पायी चालत येत आहेत. मोर्चांमध्ये स्त्रिया, शेतकरी वर्ग असेल, विद्यार्थी वर्ग असेल, तरुण, वृद्ध हे सर्वसुद्धा लोक आहेत. ही फक्त गर्दी नाही, संख्या नाही, तर ती आपल्या समाजाची ताकद आहे आणि ती एकजूट दाखवते. गावागावातून निघालेल्या या मिरवणुकीत हातात भगवे झेंडे, तरुणांच्या घोषणाबाजी आणि मातांच्या डोळ्यातील अश्रू हे दृश्य केवळ गर्दी नाही, तर ते न्यायासाठी उठलेली लाखोंची ताकद आहे. मनोज जरांगे हे नाव आपल्या महाराष्ट्रातील प्रत्येक घराघरात पोचलेलं आहे. त्यांनी शांततामय मार्गाने आंदोलन छेडलं. उपोषण, मोर्चे, पायी दिंड्या, हक्क आमचा अबाधित आहे आणि आरक्षण मिळालंच पाहिजे या निर्धाराने त्यांनी समाजाला एकत्र आणलं. लाखो लोकांनी या आंदोलनात सहभाग घेतला. तरुणाईने त्यांचा आवाज बुलंद केला. जरांगे पाटलांनी हिंसा हिंसाचाराला विरोध केला आहे आणि आंदोलन नेहमी शांततेत, संविधानाच्या चौकटीत राहूनच करायचं असं स्पष्ट केलं आहे. मनोज जरांगे पाटील यांनी दिलेल्या हाकेला प्रतिसाद देण्यासाठी रस्त्यावर उतरलेली ही माणसं शिक्षण, नोकरी आणि आरक्षणाच्या हक्कासाठी लढत आहेत. गर्दी एवढी प्रचंड असते की रस्ते, चौक, मैदान भरून जातात. पण ही गर्दी केवळ संख्येची नाही, ती एकजुटीची आहे, ती संयमाची आहे. मराठा आंदोलनाने सिद्ध करून दाखवले की लोकशाहीच्या चौकटीत राहूनसुद्धा आंदोलने करता येतात आणि हीच खरी समाजाची ताकद आहे. मराठा समाजाला शिक्षण व नोकरीमध्ये न्याय मिळावा व यासाठी अनेक वर्षांपासून मागणी होत आहेत. आरक्षणाच्या मागणीसाठी अनेक आंदोलन झाली, पण अजूनही अंतिम तोडगा निघालेला नाही. सरकारच्या आश्वासनावर वारंवार समाजाची फसवणूक झाली. याच पार्श्वभूमीवर मनोज जरांगे यांनी आंदोलनाची धुरा हाती घेतली आहे.